हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? आज बघा आपल्या थाळीचा जो मेनू होता तो मेनू अशा प्रकारे होता की आपला आळूच्या पानाचा गरगटा केला होता, डाळ टाकून केलेला आळूच्या पानाचा गरगटा केला होता. त्याच्यानंतर केले ते गावरान हरभरे होते, ते भिजू घालून उकडून त्याची भाजी केलेली होती आणि त्याच्यानंतर केलेली होती हिरवीगार कांद्याची पात आणि सॅलेड. अशा पद्धतीनं आपला आजचा मेनू होता. थोड्या दिवसासाठी मी मेस बंद केलेली आहे, त्याच्यानंतर परत मी बाहेर चालू करणार आहे, कारण माझी पहिली मग बाहेर मेस चालू होती, म्हणजे पोळी भाजी केंद्र तयार केलं होतं. एक दीड दीड दोन वर्ष मी ती मेस चालवली आणि त्याच्यानंतर घरी थोडंसं काही घराच्या कारणास्तव ती मेस मी बंद केली आणि त्याच्यानंतर घरी जी मुलं माझी जशी मेस चालू केली होती तशी ती मुलं माझ्याकडं कामा माझ्याकडे जेवायला होती. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा काकू काही करा पण आमच्यासाठी तुम्ही घरी का होईना आम्हाला तुम्ही चौघा पाच जणांचा स्वयंपाक आम्हाला तुमचाच खायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमचे डबे घ्या. डबे म्हणजे ते तिथे जेवायला यायचे आणि ते रूमवर राहतात, त्याच्यामुळे त्यांना डबे नाही पाहिजे होते, त्यांना इथंच येऊन जेवायचं होतं. आता माझं घर तर खूप छोटं आहे, खाली थोडीशी पार्किंगमध्ये जागा होती, म्हणलं चला मग या तुम्ही खाली. मग अशा पद्धतीने त्यांनी खाली यायला लागलेत. ज्यावेळेस मेस चालू केली होती म्हणजे पोळी भाजी केंद्र चालू केलं होतं त्यावेळेस माझी इच्छा फक्त मला हे करायचं होतं की बाबा आपण काहीतरी करावं, आपल्याला काहीतरी स्वतःला सिद्ध करायचं आहे, ह्या पद्धतीनं मी ती मेस चालू केली होती आणि नशिबाने घ भरपूर उत्तम प्रकारे ती मेस पण चालवत होती. पण काही कारणास्तव बरेच असं घरगुती प्रॉब्लेम होते, ह्याच्यामुळे ती मेस मी बंद केली. दीड पावणे दोन वर्ष मेस चालवली आणि त्याच्यानंतर ती मेस बंद करून घरी हा चार पाच मुलांसाठी स्वयंपाक करते आहे. घरातले एक तिघं चौघं आणि बाहेरचे चार पाच जण, अशा पद्धतीने आजचा आपला मेनू केलेला होता. आणि त्या मुला मला आता कसं झालं माहिती आहे का, मेस ही माझ्या जिद्दीनं हट्टानं चालू केली होती, पण आज ती गरज बनली आहे, कारण काही कारणास्तव मला ती आता चालूच ठेवावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी ही मेस चालू ठेवलेली आहे. मला घ्यायचे अजून थोडेसे पाच सहा डबे घ्यायचे आहे, पण किचन लहान असल्यामुळं मी काही जास्त घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे एवढी जी मुलं आहे ती तेवढीच एक थोड्या दिवस ठीक आहे करीन म्हटलं. आणि त्याच्यानंतर आता मुलीची पण दहावी आहे, त्याच्यानंतर मी थोड्या दिवसांनी एक अजून पाच सहा महिन्यानंतर परत माझा प्लॅन आहे परत चालू करायचा आहे, कारण असंच मुलगा बारावीत असताना ते केलं ते, त्याच्यामुळं त्याच्यावर पण ह्या मेसमुळं थोडा प्रॉब्लेम झाला. अशा पद्धतीनं मेस मग त्याच्या बारावीमुळं मी स्टॉप केली आणि त्याच्यानंतर आता घरी जे चार पाच डबे आहेत ते मग डबे म्हणण्यापेक्षा मुलं जे जेवायला येतात तेच घेतलेले आहे. त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी मी डबे केल्यानंतर आवर्जून तुम्हाला मी दाखवेन. आता मागच्या ह्याचा फोटो पण नाही तुम्हाला मी टाकण्यासाठी. अशा पद्धतीने आज आपला मेनू केलेला होता आणि जेवण बनवताना आनंदानं बनवलं की ते छानच होतं आणि एकदम घरगुती चव आहे. बघा कशी वाटते आपल्याला थाळी, नक्की आवर्जून सांगा.